स्थापना कधी आणि कोण्या साली झाली किंवा कशी झाली?
हा, ही तर आपल्या राऊत बाबांचा प्रश्न आहे की हिंदू धर्माची स्थापना कधी झाली, कोण्या साली झाली आणि कोणी केली की वगैरे वगैरे.
कोण्या साली झाली आणि कोणाची? हां.
तर बघा बाबा, जो हिंदू शब्द आहे
हम्म.
तोच एक परका शब्द आहे.
बर.
तो परका शब्द या अर्थाने आहे की तो आपल्याला दुसऱ्या लोकांनी दिलेला आहे.
हम्म.
दुसऱ्या लोकांनी. पूर्वी भारतामध्ये जे येणारे परकीय लोक होते, इराणी, अफगाणी, पठाण, यांना सिंधू नदी लागायची आपल्याकडे येण्यासाठी, भारतामध्ये येण्यासाठी.
हम्म. हम्म. हिंदू.
ते यायचे खैबर खिंडीतून किंवा बोलन खिंडीतून, या दोन खिंड्यांमधून ते यायचे.
हम्म.
आणि सिंधू नदी लागल्यानंतर त्यांना सिंधू हा शब्द येत नव्हता उच्चारता नीट, तेव्हा ते त्या सिंधूला हिंदू म्हणायचे.
हम्म.
तेव्हा ते सिंधूला हिंदू म्हणायचे.
हम्म.
आणि सिंधूच्या पलीकडे जो प्रदेश आहे त्याला म्हणायचे हिंदुस्तान.
हम्म. हम्म. हम्म.
सिंधू आणि तिच्या पलीकडचा प्रदेश सिंधुस्तान म्हणजेच हिंदुस्तान.
हिंदुस्थान. हम्म.
आणि तिथे राहणारी जी माणसं आहेत ती हिंदू लोक.
हम्म. हं.
जसे इराणमध्ये राहणारे इराणी, अफगाणमध्ये राहणारे अफगाणी, तसे हिंदुस्थानात राहणारे हिंदुस्थानी किंवा हिंदू, अशा अर्थी ते वापरायचे.
हो. अफगाणी. हं. हो. हम्म.
मूळ आपल्या हिंदू धर्माचा जो शब्द आहे तो शब्द आहे सनातन धर्म.
हम्म.
आणि म्हणून आपण कुठल्याही प्रार्थनेनंतर म्हणतो सनातन धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, विश्व का कल्याण हो.
हो. हम्म.
सनातन धर्म किंवा वैदिक धर्म ही त्याची मूळ ओळख आहे.
हम्म.
आणि हा धर्म मूळ कुठे आहे याचा थांग पत्ता अजून लागला नाही, लागणार नाही की हा किती जुना आहे.
हम्म.
याचं साल सांगणं शक्यच नाही. हे अस्तित्व जेवढं जुनं आहे तेवढा जुना हा सनातन धर्म आहे.
हम्म.
त्या शब्दाचाच अर्थ आहे सनातन, म्हणजे जो अनंत आहे आणि अनंत काळापर्यंत राहणार आहे, तो संपणार नाही, संपू शकत नाही.
अंत नाही, अनंत नाही. हम्म.
आज जगामध्ये 200 पेक्षा जास्त देश आहेत आणि त्या 200 पेक्षा जास्त देशांमध्ये जी त्या देशाची लोकसंख्या, समजा 1 लाख लोकसंख्या असेल देशाची, तर त्यातले 23,000 भारतीय आहेत आणि ते हिंदू आहेत जगामध्ये.
हम्म. हो.
म्हणजे प्रत्येक देशामध्ये हिंदू धर्म पसरलाय.
हम्म.
इंग्लंडमध्ये दिवाळी साजरी होते, अमेरिकेत दिवाळी साजरी होते, गुढीपाडवा साजरे करतात मराठी माणसं.
बरोबर.
हा, इंग्लंडचा पंतप्रधान एक हिंदू झाला, ऋषी सुनक नाव आहे त्याचं, त्याचं नाव आहे ऋषी सुनक.
हम्म.
म्हणजे हिंदू जो आहे हा संपणार नाही. आणि मला असं अजिबात वाटत नाही की हिंदू खतरे में, हिंदू काही खतरे में नाहीये.
नाही. हम्म.
फक्त हिंदूंनी हिंदूची ताकद ओळखणं गरजेचं आहे, त्यांनी एकीने राहणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
आपल्या ह्या ज्या जातीपाती आहेत हे विसरून आम्ही फक्त हिंदू आहोत हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
हम्म. एक
या जातीपाती लक्षात ठेवणं गरजेचं नाही.
जाती धरून फायदा नाही.
मी हिंदू आहे ही गोष्ट, ही एक ओळख खूप झाली असं मला या प्रश्नाचं उत्तर द्यावं वाटतं.
नाही बर. सर्व
तर हिंदू धर्म सनातन आहे, तो कधी किती जुना आहे सांगता येणार नाही आणि कधीपर्यंत राहील हे सांगता येणार नाही.
हम्म.
हा, त्यातल्या त्यात आपल्या हरिपाठातच एक ओळ आहे, की आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, म्हणजे सगळे जे सिद्ध पुरुष आहेत या विश्वातले, त्यांचा जो आदिनाथ आहे, आदिनाथ म्हणजे शिव, हा गुरु आहे आणि म्हणून तोच आपण या सनातन धर्माचा संस्थापक म्हणूया. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र त्याचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बौद्ध गौरश, असे ते पुढे ओळ चालत राहते आपल्या ज्ञानेश्वरांपर्यंत.
सकळ सिद्धांत मच्छिंद्र. हो. हरी.
निवृत्ती कृपा केली ज्ञानेश्वराला, हा तस तस हा, मग ते पुढे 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 येत गेलं.
गणी गहिनीनाथ पसादी निवृत्ती दाता.
ती परंपरा आता आपल्यापर्यंत आली, आपल्या गळ्यामध्ये माळा आहे.
हो ना.
हा, तर तो आपला मूळ पुरुष आहे कोण? आदिनाथ शिव.
आदिनाथ.
तर धन्यवाद मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय, रामकृष्ण हरी.